Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. राष्ट्रीय इतिहास परिषदेच्या अध्यक्षपदी डॉक्टर गोपाल बच्छीरे. राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषदेच्या अध्यक्षपदी प्राचार्य डॉक्टर गोपाल बच्छीरे यांची बिनविरोध तर निवडणुकीद्वारे सचिव म्हणून डॉक्टर शरद गावंडे हे निवडून आलेत. सविस्तर बातमी अशी की राष्ट्रीय मराठवाडा इतिहास परिषदेचे पंचेचाळीसावे दोन दिवसीय अधिवेशन खुलताबाद येथील चिस्तिया महाविद्यालय येथे घेण्यात आले. मागील कार्यकारिणीचा तीन वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्या कारणाने या अधिवेशनातच लोकशाही पद्धतीने निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत पूर्वीच्या कार्यकारिणीतील उपाध्यक्ष डॉक्टर गोपाल बच्छीरे यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली, तर सचिव या पदासाठी डॉक्टर शरद गावंडे व डॉक्टर संजय पाईकराव, उपाध्यक्ष पदासाठी डॉक्टर सुभाष बेंजीरवार व डॉक्टर गजानन पाटील यांच्यात लढत झाली आणि सचिव म्हणून डॉक्टर शरद गावंडे व उपाध्यक्ष या पदावर डॉक्टर गजानन पाटील हे निवडून आले. त्याचबरोबर आठ जिल्हा प्रतिनिधी व दोन महिला प्रतिनिधी यांचीही निवड करण्यात आली. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून डॉक्टर सोमनाथ रोडे व एच के बागुल यांनी पारदर्शक निवडणूक घेऊन निवडणुकीचा निकाल जाहीर केला. याप्रसंगी डॉक्टर बा आ मराठवाडा विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषद सदस्य डॉक्टर राजेश करपे, डॉक्टर व्यंकटेश लांब, प्राचार्य गणी पटेल, डॉक्टर ग का माने, डॉक्टर हरिभाऊ जमले, डॉक्टर प्रभाकर मिरकड, डॉक्टर विजय पांडे, प्राचार्य नारायण सूर्यवंशी, माजी अध्यक्ष डॉक्टर नितीन बावळे, माजी सचिव राम मुटकुळे, राजेंद्र धाये, डॉक्टर केशव लहाणे यांच्यासह अनेक मान्यवर व इतिहास संशोधक उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर गोपाल बच्छीरे यांची बिनविरोध अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी श्रीकांत मादनकर, लोणार.
मराठवाडा इतिहास परिषद ही राष्ट्रीय परिषद आणि या परिषदेचं दर तीन वर्षांनी इलेक्शन्स होतं लोकशाही पद्धतीनं. गत तीन वर्षाच्या टर्ममध्ये मी या परिषदेचा राष्ट्रीय उपाध्यक्ष होतो आणि या टर्ममध्ये मी बिनविरोध राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली. त्याचबरोबर स सचिव आणि उपाध्यक्ष याच्यासाठी निवडणूक झाली, ज्याच्या सचिवासाठी रिंगणात होते डॉक्टर शरद गावंडे आणि डॉक्टर संजय पाईकराव आणि उपाध्यक्षासाठी डॉक्टर सुभाष बेंजीरवार आणि डॉक्टर गजानन पाटील या चौघांमध्ये हे इलेक्शन झालं. या निवडणुकीचं काम इतिहासाचे गाडे अभ्यासक डॉक्टर सोमनाथजी रोडे आणि श्री बागुल साहेब हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यांनी काम पाहिलं. यापूर्वी आमचे मित्र डॉक्टर नारायणजी सूर्यवंशी, लातूर जिल्ह्याचे, हे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि त्यानंतर मी राष्ट्रीय अध्यक्ष झालो. सर्वांनी, सर्व इतिहासप्रेमींनी माझ्यावर जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. मी डॉक्टर गोपाल बच्छीरे, नमस्कार.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.